प्लॅटफॉर्मचा अंदाज न आल्यानं पाय घसरून एक अंध व्यक्ती रेल्वे रुळावर पडल्याची घटना Ambernath रेल्वे स्थानकात घडली. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून M S F जवानाच्या सतर्कतेमुळे अंध व्यक्तीचे प्राण वाचलेत. Ambernath रेल्वे स्थानकावर बीएमसी कर्मचारी असलेले सिद्धनाथ माने हे अंध व्यक्ती संध्याकाळी सातच्या सुमारास अंबरनाथहून कर्जतला जाणाऱ्या ट्रेनची वाट पाहत होते. लोकल आल्याची घोषणा झाली असता ते लोकल पकडण्यासाठी पुढे सरसावले. याचवेळी समोरून कर्जतकडे जाणारी लोकल देखील येत होती. मात्र माने यांना प्लॅटफॉर्मचा अंदाज न आल्यानं ते थेट रेल्वे रुळावर कोसळले. यावेळी कर्तव्यावर असलेले M S F जवान अमोल देवरे यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता प्लॅटफॉर्मवरून रुळांवर उडी मारत दिव्यांगाचे प्राण वाचवले. यावेळी काही प्रवासी देखील त्यांच्या मदतीला धावले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून यानंतर या M S F जवानाचं कौतुक होतंय.